सलगरवस्ती पोलीस स्टेशन शकलेश सिद्धाराम जाधव सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार. इसम नामे शकलेश सिद्धाराम जाधव, वयवर्ष सदोतीस, राहता सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर सहा, सोलापूर याच्याविरुद्ध सन दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस व दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सामान्य नागरिकांची फसवणूक करणे, नागरिकांना शिवीगाळ मारहाण करून दहशत निर्माण करणे, आत्महत्येस प्रवृत्त करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध सलगरवस्ती पोलीस स्टेशनकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न कलम छप्पन्न एक ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने श्री विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कारवाई करून त्याच्याकडील तडीपार आदेश क्रमांक अठ्ठावीसशे तेवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस दिनांक चोवीस दहा दोन हजार पंचवीस अन्वये इसम नामे शकलेश सिद्धाराम जाधव, वयवर्ष सदोतीस, राहता सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर सहा, सोलापूर यास सोलापूर व धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षाकरिता तडीपार करण्यात आले आहे.